जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी सुवर्णा देसाई. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. परभणी आणि इतर ठिकाणी संविधान समर्थक नागरिकांवर पोलिसांकडून होत असलेल्या अन्याय व खोटे गुन्हे नोंदविणे तात्काळ बंद करावेत, याबाबत संविधानप्रेमी नागरिक तालुका उल्हासनगर यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन. संविधानप्रेमी नागरिक यांनी दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी उल्हासनगर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदनपत्र देऊन वरीलप्रमाणे मागणी केली आहे. यावेळी विश्वास सदाफुले, प्रकाश साने, संतोष पडदान, शिवाजी मोरे, किसन जाधव, भिवा गवळी, कमलेश भालेराव, अनिल पुरंदास, सचिन जावळे, धनराज पालखे, रणजित बनसोडे, कैलास गोरे, सचिन दिवा, संजय सावते, प्रल्हाद चिलवंत, बाबासाहेब शिंगारे, हसन शेख, अल्ताफ शेख, उमेश गवळी, मिलिंद खरात, सुरेश सहाणे, बबलू सातपुते, धनराज नाबाडे, गणेश आरकडे, प्रफुल्ल दवणे, कैलास पाईकराव, यशवंत नेतकर, अभिमान निकम, जितू दाभाडे उपस्थित होते.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदनपत्र देण्यात आलं, काय माहिती द्याल?
आज आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची चर्चा आणि उद्रेक पाहायला मिळतो, त्या परभणी या ठिकाणी घडलेल्या संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे, ज्या समाजकंटकाने विटंबना केलेली आहे आणि त्यानंतर परभणी शहरामध्ये जो काही आंबेडकरी आणि संविधानप्रेमीचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि निषेध व्यक्त करण्यासाठी जे काही मोर्चे काढले त्या मोर्चावर पोलिसांनी अमानुष असा अत्याचार केलेला आहे. कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे जे आंबेडकरी वस्ती आहेत, जे जे संविधानप्रेमी लोक आहेत, अशा निरपराध नागरिकांच्या घरी झडती घेऊन त्यांना जबरदस्तीने त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून, शिवाय पोलिसाकरवीच या ठिकाणी आपण सोशल मीडियातून व्हिडिओ पाहत आहोत की त्या ठिकाणी पोलीस खुद त्यांच्या लाठ्याकाठ्याने घराची मोडतोड करत आहेत, गाड्यांची मोडतोड करत आहेत आणि मालमत्तेचं नुकसान करत आहे आणि ते गुन्हे भीमसैनिकावर या ठिकाणी करत आहेत. अशा या पोलिसांच्या अत्याचारामुळं सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा त्या ठिकाणी अतिशय दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि या सर्व गोष्टी त्या संविधानप्रेमीसाठी अतिशय वेदनादायक आहेत आणि या सर्व घटनेचा आणि त्याला पाठिंबा असणाऱ्या लोकांचा तसेच शासनाच्या ज्या हलगर्जीपणाचा हा जो कळस आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व संविधानप्रेमी आंबेडकरी विचारांचे, फुले शाहू आंबेडकरी विचारांचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदारामार्फत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो की अशा प्रकारे सरकारने स्वस्थ न बसता जर दलितावर, संविधानप्रेमीवर जर अशा प्रकारचा अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर शासनास आम्ही या ठिकाणी जाहीर इशारा देऊ इच्छितो आणि सांगू इच्छितो की त्याचं रूपांतर प्रचंड मोठ्या जनआंदोलनात होईल आणि या गोष्टीमुळं जर महाराष्ट्राची शांतता बिघडली तर त्यास सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे आणि मग हा आंबेडकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हीच आम्ही या ठिकाणी इशारा देतो आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ लक्ष घालून खोटे गुन्हे माघारी घ्यावेत आणि कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जो काय अन्याय चाललेला आहे तो तात्काळ थांबावा आणि जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून न्याय द्यावा, ही आमची मागणी.
ही दंगलची सुरुवात कशी झाली याबद्दल काय माहिती द्याल?
दंगलची सुरुवात म्हणजे या ठिकाणी जी काही संविधानाचं प्रतिकृतीचं विटंबना झाली त्यानंतर आंबेडकरी समूह त्या ठिकाणी एकत्र आला आणि शांततामय मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करत असताना पोलिसांनी पोलिसी बळाचा वापर केल्यामुळं ते आंदोलन थोडंसं हिंसक झालं. पण त्या थोड्याशा हिंसक झालेल्या आंदोलनामध्ये खरं तर शासनाची भूमिका ही समंजसपणाची असायला असताना त्या ठिकाणी पोलिसी बळाचा वापर झाल्यामुळं हिंसक झालं आणि त्या हिंसकेच्या नावाने आंबेडकरी लोकांच्या वस्त्यामध्ये जाऊन कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि पकडल्यानंतर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे आणि त्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे.
आज या घटनेमध्ये सूर्यवंशी यांचा जीव गेलेला आहे, तर त्यांना जर न्याय नाही मिळाला तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये समाज पूर्णपणे पेटून उठणार आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असणार आहे.
प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.